नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या या ब्लॉगमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो की आता 8 तारखेला धुवारी पडलेली होती. मला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे की धुवारी किती दाट पडलेली होती आणि समोरचं काहीच नाही दिसे. या धुवारीचा असर आपल्या तुरीवर झालेला आहे शेतकरी मित्रांनो. माझी 5 एकर पराठी आहे आणि 5 एकरात तुरीचे तास आहे आपले, 16 तास असन तुरीचे. तर तूर पहा कशी वायलीस वाणी दिसत आहे, असं वाटते का 8 दिवसात सोंगा लागते. तर तुमच्याही तुरीवर अशी धुवारी पडली काय, नक्की कमेंट करून सांगा. आणि यावर्षी तरी ज्या भागात धुवारी पडली असेल त्या भागात तुरीचं उत्पादन नक्की कमी होईल शेतकरी मित्रांनो. बघा तुरीची व्यथा दशा पहा कशी झाली, हे बघा. आता हे आपली तूर आहे पराठीतली, पूर्ण पिवळे पानं पडले. आता तूर म्हणजे कशी पानं हिरवे पाहिजे होते, कारण की पानं जर हिरवे असते तर शेंग सपाट्यानं भरली असती, चांगली भरली असती आणि तुरीत वजनही आलं असतं. हे पानच पिवळे पडले आहे तर प्रकाशसेचन होणार नाही, खाद्य तयार करणार नाही, तर कसं भरण आपल्या तुरीच्या शेंगा कशा भरण. तर काही तर झाडं वाहिले, ह्या होय धुवारीचा असर. काही काही शेतातले जशा वाहून गेल्या तर आपल्या शेतातल्याच बघा, हे बघा पूर्ण धुवारीमुळं आपले तूर गेली शेतकरी मित्रांनो. यंदा तरी तुरीचं उत्पादन ज्या भागात धुवारी गेली असेल त्याच भागात उत्पादन कमी होईल. तर हे झाड बघा पूर्ण धुवारीनं वाहिलं, पानं वाहत आहे आणि काही प्रमाणात तलप गळ झाली. हे बघा, हे बघा शेंग, तर शेंगीचे दाणे पण कमीच भरणार थोडे. ह्या होय धुवारीचा असर शेतकरी मित्रांनो. अशी तूर आहे म्हणा आपली, काही भरली, ठस भरली धुवारीच्या अगोदर जी आली आहे ते. पण आता हे लवकर येईल शेतकरी मित्रांनो याच्यावर, कारण की हे बिमार पडलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे की धुवारी किती दाट होती, म्हणजे समोरचं काहीच नाही दिसे. या 8 तारखेचा असर आपल्याला आता ह्या 6-7 दिवसात आपल्या तुरीवर दिसत आहे धीरे धीरे. बघा धुवारी जास्त पडली आज, धुवारी दाट धुका आहे बिलकुल.
इथली धुवारी पडली, मग असं नुकसान झालं आपल्या तुरीचं. तुमच्या इकडे पडली होती का धुवारी? बघा, तर ज्यांचे प्लॉटच्या प्लॉट आहे तर त्यांच्या तुरीवर असा धुऱ्याहूनच असर दिसते. तर आपल्या तुरीवर असा असर दिसायला लागलेला आहे. आता फास्ट होऊन राहिलं हे, तर थंडी पण जास्त पडून राहिली आता. बघा, आता जे काही तुरीच्या शेंगा आहे त्या पूर्ण भरून येईन सपाट्यानं, म्हणजे जसजसं दिवस होईल तसं आता म्हणजे हे आता सोंगायलाच लागते. आता आपली तूर आता 15 दिवसात सोंगायला येईन अशी. यंदा म्हणजे तुरीचं उत्पादन घटलं. ज्या भागात धुवारी पडली आहे त्या भागात तुरी कमी होणार शेतकरी मित्रांनो, असा तरी अंदाज आहे माझा. काहीच नाही, पुरे पानं पिवळे पडले, काही शेंगा दाणे जे फोशे राहील, काही भरणार नाही. हे पिवळी नव्हती पाहिजे आता, आता हिरवीगार पाहिजे होती आणि पूर्ण शेंग भरून येत होती. गळ पण झाली, चलप गळ पण झाली. आता खाली तर दाखवू शकत नाही गळ. तर अशी व्यवस्था झाली आहे आपली तुरीची अवस्था. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.